नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण सुंदर असं भजन ऐकणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल माझ्या गणेशाला आवडे फार. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल माझ्या गणेशाला आवडे फार. श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. डौलदार गुच्छदार हार कर आवडीन, मधोमधे टाक तू बेलाचे पान. डौलदार गुच्छदार हार कर आवडीन, मधोमधे टाक तू बेलाचे पान. दुर्वाची जोडी मी वाहीन प्रेमान, दुर्वाची जोडी मी वाहीन प्रेमान, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा देरे हार गुंफून, फुलवाल्या दादा देरे हार गुंफून... लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन... पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान. पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन... पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान. भक्ती सुमने माला मी करीन वंदन. भक्ती सुमने माला मी करीन वंदन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन.